तर रत्नागिरीमध्ये देखील पावसानं आता थैमान घातलेलं आहे. मुसळधार अशा पावसामुळे इथल्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. हवामान विभागाकडून 29 मे पर्यंत रत्नागिरी जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. इथल्या सद्य परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी Amol Kalaye यांनी घेतला, पाहूया.
कोकणामध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर मान्सून आता चांगला सक्रिय झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे आणि कालपासून संततधार ही पावसाची सध्या सुरू आहे. काल देखील दुपारनंतर जी पावसानं जोर धरला तो अद्यापही पावसाचा जोर कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. जिल्ह्याचा जर विचार केला, जिल्ह्यात अनेक ठिकाणी या पावसाच्या जोरदार सरी ज्या ते कोसळताना पाहायला मिळतात. मग संगमेश्वर असेल, चिपळूण असेल, राजापूर असेल, लांजा असेल, या सर्वच भागात पावसाचा जोर जो कायम आहे. एकंदरीत पाहिलं तर या पावसामुळं नद्यांच्या आणि नाल्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झालेली आहे. आपण सध्या उभे आहोत ते रत्नागिरीतल्या काजळी नदीच्या काठावरती आणि जर या काजळी नदीच्या काठावरची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी नद्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या एकंदरीत पाहिलं तर याच नदीच्या काठावरती डोंगर माथ्यावरती दाट धुकं देखील दाटून आलेले आहे आणि आल्हाददायक असं वातावरण या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर दिवसभर मुसळधार पाऊस पडेल असा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. Amol Kale, Saam TV, Ratnagiri.